दूधवाल्या काकांनी सकाळी दुधाची पिशवी आणून दिली. त्यानंतर ते दूध गरम करायला ठेवलं. पातेलं पूर्ण वॉश केलेलं होतं व्यवस्थित असं क्लीन करून त्यानंतरच त्याच्यामध्ये मी दुधाची पिशवी फोडली. पण काय माहीत नाही काय झालं आज आणि दूध पूर्ण फाटलं गेलं. मग म्हटलं काय करावं काय समजेना. त्यानंतर आठवलं लास्ट टाईमही आपण अशीच एक रेसिपी बनवली होती, तर चला ती ट्राय करूयात आणि तुमच्याबरोबरही शेअर करायची होईल. तर मस्त मी दूध परत उकळून घेतलं, त्याला चांगलं फाटू दिलं. ऑलरेडी ते फाटलेलं होतं पण परत फाटलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मस्त असे बल्ब तयार झाले होते जे फाटलेल्या दुधाचे असतात ते. त्यानंतर एका गाळणीने मस्त गाळून घेतलं आणि व्यवस्थित असं त्याचं पाणी वगैरे बाजूला करून घेतलं. जी फाटलेली साय होती ती वेगळी केली आणि दूध होतं म्हणजे जे पाणी राहिलेलं होतं दुधातलं ते वेगळं केलं. भरपूर असं त्यात पाणी निघलं, दूध कमी आणि पाणी जास्त अशा प्रकारे झालं होतं. हे दोन्हीही वेगळं वेगळं करून घेतलं. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आणि त्याला त्या कढईमध्ये टाकून दिलं. तर मस्त असं फेटून घ्यायचं आहे चांगलं. मी चा भरपूर वेळ हलवलं. माझ्या लक्षात आलं नाही पटकन की नॅपकिनने ते जर मी ऑलरेडी पिळून घेतलं असतं तर त्यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालं असतं आणि गॅसही वाचला असता. पण तरीही मी त्यानंतर त्याला हलवून घेतलं व्यवस्थित, त्यामध्ये साखर वगैरे घालून घेतली आणि व्यवस्थित त्यातलं पाणी जे होतं ते पूर्णपणे आटू दिलं. त्यानंतर चवीसाठी आणि वेलची घातली थोडीशी, म्हणजे घरात थोडेसे फार ड्रायफ्रूट्स होते, म्हटलं चला तेही कट करून घ्यावे जेणेकरून गार्निशिंगसाठीही छान वाट दिसतील आणि ड्रायफ्रूट्सही आपले त्यानिमित्ताने खायचे होतील. त्यानंतर वरून मस्त असे ड्रायफ्रूट्स घातले आणि ते जे होतं ते मिक्स करून घेतलं. इकडे ड्रायफ्रूट्स कट करेपर्यंत ते थोडंफार खाली माझ्याकडून करपायला लागलं आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स घातले, सगळं एकजीव केलं. मस्त असा साखरेमुळे पाक आला होता त्याला, त्यामुळे ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आणि व्यवस्थित अशा त्याच्या वड्या करायला घेतल्या. ते पूर्ण असं प्रेस करून घेतलं व्यवस्थित, स्पूननी गरम होतं म्हणून स्पूननी केलं, त्यानंतर हाताने असं प्रेस केलं आणि जे थोडेसे ड्रायफ्रूट्स होते ते डेकोरेशनसाठी वरून घालून दिले. तर ह्या रेसिपीला काय म्हणतात मला माहीत नाही. दूध फाटलं होतं म्हणून मी काहीतरी करायचं म्हणून ट्राय केलं आणि मस्त अशा आमच्या इथे वड्या तयार झालेल्या होत्या, स्वीट अशा वड्या. आणि बदामचे जे काप होते ते घातल्यामुळे ते अजून छान दिसत आहे. त्यानंतर मस्त असे हे करून घेतलं, वड्या वाढून घेतल्या आणि फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी सेट करायला ठेवलं. त्यानंतर बाहेर काढल्यानंतर त्याला व्यवस्थित असं कट करून घेतलं परत पुन्हा एकदा आणि छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. एकसारख्या नाही झाल्या पण टेस्टला खूप छान लागत होत्या. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्त अशा आमच्या फाटलेल्या दुधापासून अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि खरंच खूप छान स्वीट रेसिपी होती. माझ्या मुलींनी तर फस्त केली. त्यानंतर बघा खान खाऊन झाल्यानंतर मस्त आमचा अभ्यास कमी आणि एन्जॉयमेंट जास्त चाललेली आहे. ह्या दोघी मिळून आहेत ना अभ्यास कमी करतात आणि धिंगाणा मस्ती जास्त. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.